नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. खूप सारे विद्यार्थ्यांचे व पालकांचे या ठिकाणी खूप सारे मेसेजेस आहे, कॉल आहे, ते विचारताय आमचा स्कोर एकदम दीडशे पासून तर साडेपाचशे सहाशे या दरम्यान आलाय, तर आम्हाला या ठिकाणी Government MBBS भेटू शकता का? आमची ही कॅटेगरी आहे, कॅटेगरीमधून सांगताय आमची एनटीसी कॅटेगरी आहे, एनटीबी आहे, एनटीडी आहे, आमची एस टी कॅटेगरी आहे, एस सी कॅटेगरी आहे. तर त्यांचं कंटिन्युअसली विचारणं आहे, आम्हाला दीडशे ते एकदम साडेपाचशे ते सहाशे दरम्यान त्यांचा स्कोर आहे, आम्हाला एमबीबीएस भेटू शकतो का? तर या प्रश्नाचा मी तुम्हाला देखील या ठिकाणी आन्सर देणार आहे. तुमची कॅटेगरी जरी असली तर किती तुम्हाला या ठिकाणी ऑल इंडिया रँकमध्ये यावं लागेल. मी प्रॉपर अनालिसिस केले, लास्ट इयरचा डेटा या ठिकाणी अनालाइज केलाय आणि तुमच्यासाठी घेऊन आलोय फक्त विद्यार्थी मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगणार, तुमची रँक जर या रेंजमध्ये येत असेल तर शंभर टक्के देखील तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतो, Government MBBS साठी या ठिकाणी सीट अलॉटमेंट होऊ शकतो. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला देखील सर्व काही अपडेट येतात. तुमच्या एकदम काउन्सिलिंग पासून एकदम बेसिक पासून तर अगदी तुमचं कॉलेजला अलॉटमेंट होईपर्यंत सर्व अपडेट कुठे येतात, चॅनलवरती येतात. जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन काय करा, व्हिडिओला लाईक करून ठेवा, जेणेकरून इथून पुढील काही जे काही तुमचे नोटिफिकेशन असेल ते मिस होणार नाही. ओके, चला मग या ठिकाणी बघूया आपण, जर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला जर एमबीबीएस करायचंय समजा, तर तुमच्या कॅटेगराईज तुम्हाला या ठिकाणी किती रँक लागणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. ओके, चला मग या ठिकाणी बघा, मी तुमच्यासमोर काही डेटा घेऊन आलोय. बघा सर्व तुमच्या कॅटेगरी या ठिकाणी मेन्शन आहे. आता या कॅटेगरी वाईज लास्ट इयरला किती कट ऑफ पर्यंत स्टुडंट येऊन थांबले, ह्या या कॅटेगरीची त्यांची रँक होती बघा, तिथपर्यंत त्यांना सीट अलॉटमेंट झालेली. जर तुमची रँक या रेंजमध्ये येत असेल विद्यार्थी मित्रांनो, तर शंभर टक्के म्हणतोय मी तुम्हाला या ठिकाणी काय होणार, तुम्हाला Government MBBS साठी काय होणार, कॉलेज अलॉटमेंट होणार, जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर काउन्सिलिंग. ओके, बघा ही जी कट ऑफ असते स्ट्रे वेकन्सी मध्ये आणखी कमी जाते. तुम्ही जर स्ट्रे वेकन्सीला जर इलिजिबल राहिले, तुम्हाला जर प्रॉपर काउन्सिलिंग करता आली तर शंभर टक्के देखील तुमचा या ठिकाणी काय लागू शकतो, नंबर लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघूया आपण एससी साठी जो लास्ट कॅन्डिडेट होतो बघा, लास्ट इयरला कुठपर्यंत येऊन थांबलाय, ज्यांची रँक या रेंजमध्ये येत असेल तर ते विचार करू शकता की आम्हाला यावर्षी गव्हर्नमेंटला आमचा नंबर लागू शकतो. तर गव्हर्नमेंट कॉलेजसाठी बघूया आपण या ठिकाणी जो एससीचा कॅन्डिडेट होता बघा किती रँक वरती त्याला सीट अलॉटमेंट झालेली. ओके, तर या ठिकाणी एससीच्या कॅन्डिडेटला एक लाख एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट या ऑल इंडिया रँक वरती काय झालेली, एससीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर बघा एसटी साठी काय स्किन होता, बघा एसटीच्या कॅन्डिडेटची जी रँक होती बघा या ठिकाणी तीन लाख तीन लाख बावन्न हजार तीन लाख बावन्न हजार एकशे चौवेचाळीस या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले, एसटीच्या कॅन्डिडेटला सीट अलॉटमेंट झालेले गव्हर्नमेंटचं. फक्त गव्हर्नमेंटचं बोलतोय, सेमी गव्हर्नमेंट एमबीबीएस कॉलेजचं बोलत नाहीये. ओके, त्याचं कट ऑफचं जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ देईल. ओके, आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील बघा ते सर्व प्रश्न तुम्ही देखील मला या व्हॉट्सअपवरती विचारू शकता. Nine six triple nine Zero seven seven double zero हा काय आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यावरती देखील तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुमचे सर्व काही प्रश्न विचारू शकता. आणि अगदी एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जर आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायची तुम्हाला, ओके, तर तुम्ही आमच्यासोबत M B B S, B D S, B M S, B H M S आणि बी एम एस ला मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ऑनलाईन पद्धतीने काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. जर ऑनलाईन मध्ये जॉईन करायचं तर आमचं ऍप्लिकेशन आहे बघा, तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे बघा, ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि काउन्सिलिंगसाठी जॉईन करा. त्यासोबतच हा व्हॉट्सअप नंबर आहे, जे काही प्रॉब्लेम येते सर्व गोष्टी तुम्ही याच्यावरती विचारू शकता. ओके, त्यानंतर आणखीन विद्यार्थी मित्रांनो, जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करून हवे, सगळी प्रोसेस अगदी डॉक्युमेंट व्हॉट्सअपला पाठवायचे, सगळी प्रोसेस आमच्याकडून करून घेई तर आमची जी फीस आहे पाच हजार रुपये फक्त. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आमच्याकडून पूर्ण काउन्सिलिंग करण्यासाठी तर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे nine six triple nine zero seven seven double zero याच्यावरती मेसेज करायचे, I am interested in paid counselling. पाच हजार रुपये फीस पेड करायची. तुमची जे काही प्रोसेस असेल बघा, एकदम बेसिक पासून तर कॉलेज अलॉटमेंट होईपर्यंत, एकदम स्टार्टिंग पासून तर अलॉटमेंट पर्यंत सर्व प्रोसेस कोणी करणार, Next Step Academy ची टीम करणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आता या ठिकाणी तुमचं एनटीबी साठी काय सीन होता. या ठिकाणी एनटीबीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी गव्हर्नमेंटसाठी एक लाख चोवीस सॉरी एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास या ऑल इंडिया रँकवरती काय झालेले, लास्ट इयरला कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता आपण नेक्स्ट बघूया. बघा या ठिकाणी एनटीबीच्या कॅन्डिडेटसाठी बघा आता ऑल इंडिया रँक किती होता, तर या ठिकाणी ऑल इंडिया रँक होता बघा तुमचा एक लाख सॉरी एनटीबी साठी एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास. तर व्हीजेच्या कॅन्डिडेटसाठी होता हा. आपण व्हीजेच्या कॅन्डिडेटसाठी बघूया, एक मिनिट याला थोडं इरेज करतो मी. बघा व्हीजेच्या कॅन्डिडेटसाठी बघा तुमचा जो रँक होता या ठिकाणी किती होता, शहाण्णव हजार एकशे त्रेपन्न. या रँकवरती काय झालेलं आहे, विद्यार्थ्याला लास्ट इयरला कॅन्डिडेटला गव्हर्नमेंटचं एमबीबीएसचं सीट अलॉटमेंट झालेलं आहे. ओके, त्यानंतर बघा आता त्यानंतर बघा या ठिकाणी एनटीसी एनटीसीच्या कॅन्डिडेटला सॉरी एनटीबीच्या कॅन्डिडेटला बघूया आपण. तर या ठिकाणी एनटीबीच्या कॅन्डिडेटसाठी जी सीट अलॉटमेंट झालेली या ठिकाणी तर एक लाख बारा हजार चारशे एकोणपन्नास या ऑल इंडिया रँकवरती काय झालेली आहे, लास्ट इयरला कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली. एनटीसी साठी काय सीन होता बघा आता एनटीसी साठी बघा बघा एनटीसी साठी काय होतं आता, तर एनटीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी चौसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी या ऑल इंडिया रँकमध्ये काय झालेली, चौसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी या ऑल इंडिया रँकवरती काय झालेली विद्यार्थ्याला सीट अलॉटमेंट झालेली. जर प्रॉपरपणे करायचंय, प्रॉपरपणे जर आमच्यासोबत काउन्सिलिंग करायची तर जुडून जा विद्यार्थी मित्रांनो, कारण हे हा वेळ परत येणार नाही. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काय केले, दोन वर्ष मेहनत घेतली, अकरावी बारावी मध्ये मेहनत केली, चांगला स्कोर घेऊन आले.
खूप सारे विद्यार्थ्यांनी दोन वर्ष घेऊन पहिले प्लस दोन तीन वर्ष ड्रॉप घेतले, चार पाच वर्ष त्यांनी इथंच लावले. आता पण जर तुम्ही प्रॉपर प्रोसेस करत नाही विद्यार्थी मित्रांनो, तर तुमच्या हातातून ही वेळ निघून जाईल. आता निर्णय तुम्हाला घ्यायचा का तुम्हाला काय करायचंय. मी असं नाही म्हणणार आमच्याचकडे जॉईन करा, कुठेतरी जॉईन व्हा, पण चांगल्या काउन्सिलरकडे जॉईन व्हा आणि चांगल्या पद्धतीने प्रोसेस पार पाडा, जेणेकरून तुम्ही जी मेहनत घेतली एवढी त्या मेहनतीला काय आला पाहिजे या ठिकाणी, यश आला पाहिजे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी आता एनटीडीच्या कॅन्डिडेटसाठी बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण. तर एनटीडी साठी जी ऑल इंडिया रँक होती बघा तुमची एकोणसाठ हजार आठशे ऐंशी, किती होती एकोणसाठ हजार आठशे ऐंशी या ऑल इंडिया रँकवरती काय झालेलं आहे, एनटीडीच्या कॅन्डिडेटला लास्ट इयरला गव्हर्नमेंटचं या ठिकाणी एमबीबीएसचं सीट अलॉटमेंट झालेलं आहे. ओके, त्यानंतर एसईबीसी साठी बघूया. एसईबीसी साठी चौ सहासष्ट हजार चौवेचाळीस सहासष्ट हजार चौवेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती काय झालेलं आहे, एसईबीसीचं लास्ट इयरला कॅन्डिडेट येऊन थांबलेलं आहे. जर तुमची रँक या रेंजमध्ये येत असेल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर प्रॉपरपणे जुडताय आमच्यासोबत, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय, तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी एमबीबीएस ला गव्हर्नमेंटला सीट मिळवण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर. ओके, नंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी ओबीसी साठी बघूया आपण. तर ओबीसी साठी जी तुमची ऑल इंडिया रँक होती बघा या ठिकाणी शेहेचाळीस हजार दोनशे साठ. ओके, शेहेचाळीस हजार दोनशे साठ या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले लास्ट इयरला कॅन्डिडेटला सीट अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो. ओके, नंतर बघूया आपण ईडब्ल्यूएस साठी बघा. तर ईडब्ल्यूएस साठी जी ऑल इंडिया रँक होती बघा या ठिकाणी सत्तर हजार चारशे ऐंशी सत्तर हजार चारशे ऐंशी या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले विद्यार्थ्याला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली. ओके, ओपनच्या कॅन्डिडेटला कुठपर्यंत येऊन कट ऑफ थांबलाय आता आपण बघूया. तर या ठिकाणी ओपनच्या कॅन्डिडेटला शेहेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शेहेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस या ऑल इंडिया रँक वरती काय झालेलं आहे, ओपनच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सीट अलॉटमेंट झाली. विद्यार्थी मित्रांनो, आता जर प्रॉपरपणे जर जुळायचं असेल, सगळी प्रोसेस जर आमच्याकडून करून हवी असेल तर या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, I am interested in paid counselling. पाच हजारामध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्याकडे सर्वपणे काउन्सिलिंग करू शकता. जर तुम्हाला guidance हवे, तुमच्या मार्क्सवरती जर तुम्हाला लिस्ट हवी, अगदी शेवटपर्यंत जर आम्ही तुमच्या आम्ही तुमच्या सोबत पाहिजे, तुम्हाला जर आमचा सपोर्ट पाहिजे तर तुम्ही आमच्यासोबत ऑनलाईन मध्ये जोडू शकता. आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, ऍप्लिकेशनचं नाव आहे Next Step Academy, play स्टोअरला available आहे, तिथून ऍप्लिकेशनला डाउनलोड करून रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर त्यामधून काउन्सिलिंग जॉईन करा. त्यानंतर तुमचे डिटेल आमच्याकडे येते आणि आम्ही तुम्हाला समोरून कॉल करूया आणि विचारूया, सर तुमचा कसं स्कोर आहे, बरं ह्या स्कोरवरती हे ऑप्शन आपल्याकडे आहे, आपण ह्या या पद्धतीने जाऊन चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला अलॉटमेंट घेऊ शकतो. सर्व प्रोसेस आम्ही तुमची करून देऊ. ओके, तर यामध्ये जर तुम्ही ऑनलाईन जोडताय तर यामध्ये आम्ही तुमच्या अगदी शेवटपर्यंत राहू, एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. ओके, शेवटपर्यंत प्रोसेस करूया. फक्त ही जी प्रोसेस असेल ट्रान्सपरंट असेल बघा, मी सांगेल तुम्हाला त्या पद्धतीने जायचंय, सगळी प्रोसेस तशी करायची. ओके, आणि जर सर्व प्रोसेस जर माझ्याकडून करून हवी तर nine six triple nine zero seven seven double zero याच्यावरती मेसेज करा, I am interested in paid counselling. तुम्हाला सर्व प्रोसेस या ठिकाणी आम्ही करून देऊ पाच हजार रुपयामध्ये. ओके, आणि जर ऑनलाईन पद्धतीने जोडताय तर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्हाला कॉलेजचं कट ऑफ, कॉलेजचं फी स्ट्रक्चर, लास्ट इयरला किती रँकवरती कॉलेजला सीट मिळाली, ह्या वर्षी कितीपर्यंत मिळू शकते, कोणत्या कॉलेजला किती नंबरला ठेवायचं आहे, कुठं कोणत्या कॉलेजला किती जागा खाली, सर्व गोष्टींची प्रॉपर अपडेट मी तुम्हाला या ऑनलाईन मध्ये देणार आहे. तर जॉईन करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, पटकन जॉईन करून घ्या, कारण निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आता का तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचंय. ओके, तर मी पुन्हा एकदा सांगतोय, जर जॉईन करायचं असेल तर Next Step Academy चा ऍप डाउनलोड करून घ्या आणि जॉईन करून घ्या. आणि असं पण बोलत नाही आमच्याचकडे करा, तुम्हाला जिथं प्रॉपर काउन्सिलर भेटत असेल तिथं जॉईन करा. ओके, चला मग भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.